मंडळी, बहुप्रतीक्षेत असणाऱ्या छावा या सिनेमाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे. भव्य दिव्य बजेट असणारा या सिनेमाचे प्रेक्षक बरेच दिवस वाट पाहत होते. त्यातही मराठी प्रेक्षक तर या सिनेमासाठी जरा जास्तच उत्सुक होते. त्याचं कारण म्हणजे या सिनेमातल्या छत्रपती संभाजीराजे यांच्या मुख्य भूमिकेत असणाऱ्या विकी कौशल आणि राणी येसुबाई यांच्या भूमिकेत असणाऱ्या रश्मिका मंदाना या स्टारकास्टमुळे. पण आता बॉलिवूड अभिनेता विकी कौशल याच्या छावा चित्रपटासमोरच्या अडचणी वाढल्याचं दिसत आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरवरून आता वाद सुरू झालाय. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या छावा चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी आता होऊ लागली आहे. शिवप्रेमींनी तसेच मराठा क्रांती मोर्चाने या चित्रपटाचा विरोध केलाय. निर्माता दिनेश विजन यांच्या आगामी छावा चित्रपटासमोर नवीन संकट उभं ठाकल्याचं दिसत आहे. म्हणूनच छावा सिनेमाचा हा वाद नेमका आहे काय, नेमके असे कोणते सीन्स आहेत ज्यामुळे हा वाद निर्माण झालाय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला Vishaych Bhari. मंडळी, शिवपुत्र संभाजी यांचा इतिहास तुम्ही चांगल्या पद्धतीने जाणता. शिवपुत्र, धर्मवीर, धर्मयोद्धा अशी छत्रपती संभाजीराजे यांची ओळख आहे. त्यांच्या आयुष्यावर अनेक चित्रपट निर्मात्यांनी चित्रपट बनवण्याचा प्रयत्न केला, पण छत्रपती संभाजीराजे यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या अनेक घटनांवर इतिहासामध्ये वादग्रस्त पद्धतीने लिखाण करण्यात आलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीराजे यांच्यावर बनवण्यात आलेले चित्रपट कधीच प्रदर्शित झाले नाहीत आणि जे काही चित्रपट प्रदर्शित झाले त्याच्यावरूनही बराच वाद झाला. त्यातच आता बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा छत्रपती संभाजीराजे यांच्या आयुष्यावर आधारित छावा हा चित्रपट प्रदर्शित होतोय. या सिनेमाचा टीजर आणि ट्रेलर लॉन्च नुकताच झालेला आहे, पण या ट्रेलरमधील काही सीन्समुळे वाद निर्माण झालेला आहे. तर या सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हे असून ते मराठी आहेत. तसं तर हा चित्रपट डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये रिलीज होणार होता, मात्र इतर चित्रपटांसोबत होणाऱ्या क्लॅशमुळे या चित्रपटाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर आता हा चित्रपट येत्या चौदा फेब्रुवारीला रिलीज होणार आहे, पण एकूणच या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाल्यानंतर खळबळ उडालेली आहे. तर इतिहासप्रेमींकडून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात. छावाचा ट्रेलर इतका दमदार असून देखील नेटकरी त्यावर का चिडले आहेत ते जाणून घेऊया. तर बघा, छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाई यांना नाचताना दाखवलं आहे. त्यामुळे शिवप्रेमींनी या चित्रपटाचा विरोध केला आहे. महाराष्ट्रात हा चित्रपट कुठे प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा शिवप्रेमींनी दिला आहे. शिवाय या चित्रपटाच्या ट्रेलरची सुरुवात एका दमदार संवादानं होते. तर मुख्य संवादातून अतिशय महत्त्वाचा असलेला हिंदवी हा शब्द नसणं आणि छत्रपती संभाजी महाराज नाचतानाचं अनपेक्षित दृश्य हे पाहून आता अनेकांनी आपला संताप व्यक्त केला आहे. छावाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत अभिनेता विकी कौशल पाहायला मिळाला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे एक आदरणीय योद्धा राजे होते. त्यांना अशा प्रकारे नृत्य करताना दाखवून त्यांच्या वीरतेचा वारसा कमी करण्याचा बॉलिवूडचा प्रयत्न असल्याचं लोक म्हणत आहेत.
Chhaava चित्रपटाच्या ट्रेलरवर एका नेटिझनने कमेंट करत लिहिलं की संभाजीराजे नाचताना दाखवले गेले तेव्हा मला त्या दृश्याचा तिरस्कार वाटला. बॉलिवूड त्यांचा हा विकृत टच सगळीकडेच देण्याची गरज का भासते? आमचे राजे हे योद्धा आणि धर्माचे रक्षक होते, मनोरंजनासाठी नाचणारे नव्हते. हा त्यांचा अनादर आहे. आधीच नेटकरी भडकलेले असताना आगीत तेल ओतल्यासारखा मुख्य संवाद, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतून प्रेरित असलेली ही घोषणा, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, या संवादात केवळ हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलं आहे. स्वराज्याची सर्वसमावेशक आणि एकात्म अस्मिता दर्शवणारा हिंदवी हा शब्द वगळणं म्हणजे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व जाणून बुजून पुसून टाकण्यासारखं आहे असे लोक म्हणत आहेत. एका नेटकऱ्याने आपला संताप व्यक्त करताना लिहिलं की मी हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा हीच घोषणा ऐकून मोठा झालो आहे. बॉलिवूडने त्यांचा उदारमतवादी अजेंडा पुढे ढकलण्यासाठी ते मुद्दाम काढून टाकले, हे अजिबात चालणार नाही. याशिवाय ट्रेलरमध्ये मुघल सम्राट औरंगजेबाला अनावश्यक आदर दिल्याबद्दल टीकाही झाली आहे. अक्षय खन्नाच्या मुघल शहनशाह औरंगजेबच्या पात्राचा उल्लेख करणाऱ्या पोस्टरवर लोकांनी आपला संताप व्यक्त केला आहे. काहींनी असा युक्तिवाद केला की त्याचं कॅप्शन सोपं ठेवता आलं असतं. एका नेटकऱ्यानं प्रश्न केला की मुघल शहनशाह औरंगजेब का लिहायचं, त्याला फक्त औरंगजेब म्हणणं पुरेसं नव्हतं का? अशा पदव्या देऊन त्याचा गौरव का करता? एकंदरीत Chhaava चित्रपटाचा ट्रेलर दमदार असला तरी लोकांना त्यात या महत्त्वपूर्ण त्रुटी दिसल्यानं आता त्यात बदल करण्यात यावे अशी मागणी चाहत्यांकडून केली जात आहे. तर मेकर्सनी यावर प्रतिक्रिया दिली नाही तर हा वाद वाढण्याची शक्यताही नाकारता येणार नाही. मंडळी, Chhaava चित्रपटाच्या विरोधाची पहिली ठिणगी पुण्यातून पडली होती. मराठी क्रांती मोर्चाने या चित्रपटाला विरोध केला आहे. Chhaava चित्रपट महाराष्ट्रात कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा मराठा क्रांती मोर्चा पुणे शहराचे समन्वयक सचिन आडेकर यांनी दिला आहे. चित्रपटाला विरोध म्हणून शुक्रवारी सकाळी दहा वाजता पुण्याच्या लाल महाल येथे मराठा क्रांती मोर्चाकडून निषेध व्यक्त केला गेला. Chhaava चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील चुकीच्या आणि खोट्या प्रसंगांना मराठा समाजाचा तीव्र विरोध आहे. vicky kaushal यांच्या सिनेमात छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाई यांच्याबद्दल आक्षेपार्ह प्रसंग दाखवण्यात आले आहेत. जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे आहेत ज्यांच्या दरबारात स्त्री अथवा नर्तकी नाचलेली नाही. अशा राजांच्या राज्याभिषेक सोहळ्यात संभाजीराजे नाचताना दाखवले आहेत असं म्हणत यावर मराठा क्रांती मोर्चाने आक्षेप घेतला आहे. मंडळी, महाराणी येसुबाई या देखील चित्रपटात नृत्य करताना दाखवण्यात आले आहेत. या दोन्ही गोष्टी आक्षेपार्ह असून चित्रपटाच्या निर्मात्यांनी हे दोन्ही प्रसंग त्वरित चित्रपटातून वगळावे, अन्यथा मराठा समाज आणि शिवप्रेमी हा चित्रपट महाराष्ट्रात कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाहीत असा इशारा मराठा क्रांती मोर्चाने दिला आहे. मंडळी, या सगळ्यावर आता संभाजीराजे छत्रपती भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संभाजीराजे यांनी म्हटलं की स्वराज्याचं उद्दिष्ट त्यांनी सांगितलं, त्यात मला काही चुकीचं वाटलं नाही. मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आमचे लोक इतिहासकार आणि जाणकार लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे. मी त्यांची वाट पाहत आहे की ते आपल्याला बोलावतील. एकदा चर्चा झाली आणि सगळं छान आहे असं दिसलं तर सगळं छान होईल. शिवाजी महाराजांच्या माध्यमातून संभाजी महाराज देशात नाही तर जगात पोहोचतील. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण त्यांच्यानंतर ते कोणी सांभाळलं असेल तर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आहेत आणि छत्रपती ताराराणी महाराणी साहेब आहेत. ते पुढे म्हणाले, संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर हा डान्स दाखवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर सगळेच आठ नऊ महिन्यात असा डान्स करू शकतात का, यावर मी असं स्टेटमेंट करणं उचित नाही आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हा मराठी माणूस आहे, त्यांनी मागची दोन तीन वर्षे या सिनेमासाठी दिले आहेत. शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य कसं स्थापन झालं याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यांच्या भावना मी त्या दिवशी पाहिल्या, त्यामुळे मी त्यांना हेच सांगितलं की अनेक गोष्टी त्यात असू शकतात ज्यात आपण दुरुस्ती करू शकतो. अजून वेळ हातातून गेलेली नाही. माझी त्यांना विनंती आहे, एखाद्या गोष्टीवर स्टेटमेंट करणं बरोबर नाही, कारण चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात नाही. त्यांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे. त्यांनी इतिहासकार त्या विषयाची माहिती असलेल्या जाणकारांना बोलवावं, त्यांना आम्ही दुरुस्ती सांगू, त्यात आणखी काही चांगलं दुरुस्त करता येईल, जेणेकरून हा सिनेमा अपेक्षेपेक्षा दुप्पट पद्धतीने जगात पोहोचू शकेल. एका आठवड्यापूर्वी लक्ष्मण उतेकर यांनी मला सिनेमाची स्क्रिप्ट दाखवली. मी त्यांना तेव्हाही हेच सांगितलं की आमच्या इतिहासकार आणि जाणकार लोकांना तुम्ही हे दाखवावं अशी मी त्यांना विनंती केली. मी त्यांची वाट पाहत आहे, त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद आलेला नाही. संभाजी महाराजांवर सिनेमा काढताय हे धाडस आहे, ते धाडस उलटं सुलटं जाऊ नये यासाठी सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे. संभाजी महाराज जगाला कळावे असा जो तुमचा हेतू आहे तोच आमचाही आहे, पण सिनेमॅटिक लिबर्टी कुठपर्यंत न्यायची याची आपण एक लाईन ड्रॉ करू. दरम्यान यापूर्वी छत्रपती संभाजी महाराज यांची व्यक्तिरेखा साकारलेले अभिनेते अमोल कोल्हे यांनी या प्रकरणी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. अमोल कोल्हे म्हणाले, फक्त ट्रेलर पाहून नेमकं चित्रपटात काय आहे याचा पूर्ण अंदाज बांधणं कठीण आहे. त्यामुळे मला वाटतं ट्रेलरमधील दृश्यात छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई साहेब या लेझिम खेळताना दिसतात. हा शेवटी आपला एक पारंपरिक नृत्य प्रकार आहे. त्या प्रसंगाची नेमकी पेरणी चित्रपटात कशासाठी करण्यात आली, त्याचा उद्देश काय, हे चित्रपट पाहिल्याशिवाय कळणार नाही. ते पुढे असं म्हणाले की माझं प्रामाणिक मत आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास समोर आणत असताना स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून त्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेला, त्या दैदिप्यमान इतिहासाला कुठेही गालबोट लागणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या टीमने घेतली होती. त्याच पद्धतीने माझी अपेक्षा आहे की छावाच्या संपूर्ण टीमने सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहास त्या इतिहासाला कुठेही गालबोट न लावता, त्या इतिहासाची कोणतीही प्रतारणा न करता समोर आणला असेल अशी अपेक्षा. आणि जर ही अपेक्षा पूर्ण झाली असेल तर मला वाटतं इतर कोणत्याही छोट्या गोष्टींवरून याविषयी वाद निर्माण करण्याची आवश्यकता व्यक्तिगत मला तरी वाटत नाही. परंतु नक्कीच आपला दैदिप्यमान इतिहास हा हिंदी चित्रपटाद्वारे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर देशभर आणि जगभर जात असेल आणि तो योग्य पद्धतीने जात असेल तर त्यावर आक्षेप घेण्यापेक्षा त्याला पाठिंबा देणं हे तितकंच गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे, जेणेकरून आपला इतिहास हा आणखी दिमागदार पद्धतीने जगासमोर मांडला जाईल. पण मंडळी, सध्या मात्र छावा चित्रपट हा चांगलाच वादाच्या भोऱ्यात अडकलेला दिसतोय. मेकर्स यावर आता काय मार्ग काढतील याकडे सर्वांचं लक्ष असेल. पण छावा सिनेमातील या सीन्सबद्दल तुमचं मात्र म्हणणं नेमकं काय आहे? छत्रपती संभाजी महाराजांनी येसुबाई यांना नाचताना दाखवणं हे कितपत योग्य आहे? एकूणच या छावा सिनेमाच्या ट्रेलरबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.